निखिलने डोळे बंद केले निखिल. तर आता आपण चाललोय बाप्पा आणायला. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चाललोय आपला घरचा गणपती आणायला. तर खूप मजा येणार आहे. फायनली आज बाप्पा येणार आहे आपल्या घरी. सामान आत्तापासूनच इथे. आपली गाडी पण रेडी झालेली आहे. गाडी भरली, चला रेडी.
वा, रेडी.
गणपती बाप्पा
मोरया.
चला, गणपतीच्या नावावर घेऊन आपण चाललोय पुढे. शिवन्या आपण आमची रेडी झालेली आहे. शिवन्या,
गणपती बाप्पा.
ए, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती
मोरया. उंदीर मामा की जय.
सगळे जमलेले आहेत, मित्र परिवार. पान खाताना पण आलेले आहेत. तर चला, प्रवास चालू आलेला आहे आपला. पेट्रोल भरायचं आहे. फायनली पोहोचलोय आपण लोकेशनला.
गणपती बाप्पा
मोरया. पाऊस पण जोरदार चालू आहे. अरे मोरया, मोरया.
मंगल मूर्ती
चला रेडी. गणपती आपला रेडी झालाय. मूर्तिकार बरोबर आपले डिस्कशन चालू आहे फुल.
लाईव्ह बघायला पाहिजे आम्हाला प्रत्यक्षात. कितीला आहे? पाचवीला.
मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आपले बाप्पा बसलेले आहेत.
थांब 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 थांब.
थांबा गुरु, सांभाळा गुरु, गुरु सांभाळा.
थांब थोडस.
परफेक्ट आहे आता, परफेक्ट आहे.
लाईव्ह बना दूंगा. मोरया मंगल मूर्ती.
आरामात बस, आरामात. तू कम्फर्टेबल बस पहिला.
ए आदित्य, नीट बस.
हा निखिल, पकड हात.
हात हात.
सगळे आपले मार्गदर्शन देताना.
निखिल, इकडे टेको, यायला टेको.
पाठी घे, पाठी.
हा, आता परफेक्ट बस. हे उशी काढता.
उशीचा हात हा.
टेको तिकडे, हा टेको.
मेहनत. बाप्पा आपले.
चालेल, ते पण.
बसेल, बसला. हा, मी ते बोलतोय, खाली टाक. त्या पाठच्या खाली घुसो पाहिजे.
पांढऱ्या the boy A1 वरून काय आणलं? A to Z मधून आणलं सामान पांढऱ्याने. बरोबर. अमय, अमय, काय वाटतं मग तुला? गणपती आलेत आपले.
खूप छान वाटतंय.
जय देव, जय देव, गणपती बाप्पा. चला.
विकी दादा गाडी चालवतात आता, आम्ही 5 मिनिटात पोहोचणार. एक तर तुझा मोबाईल.
लेफ्टला जायचं आपल्याला, लेफ्ट.
या गल्ल्या बघून म्हणजे हुंडा करती म्हणजे ते.
मारामारी करायला येणार आहे इकडे. अमय कोयता घेऊन आधीच आधीच त्याच्या हातावर वार झालेला आहे अमयच्या.
पण नाही, अमय कामाला लागला म्हणून अमय मोडला नाही पण.
अमय ना आता आयफोन किती घेतला? 13 Pro. 13 Pro blogging साठी आता मला पण फेल करणार आहे अमय.
टफ देणार आहे बोलतो.
नाही, फेल करणार मला.
आम्ही कितीला घेतला?
बघ, 70,000ला आयफोन 13 प्रो.
कुठली रूम विकली अमय?
इरिटिका, इरिटिका विकली त्याने, इरिटिका. सरळ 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 लावणार आहे. ए निखिल, काय वाटतं तुला? काय करावं? निखिलने डोळे बंद केले निखिल.
इकडे रिएक्शन घे, इकडे रिएक्शन घे ना, आमचं घे ना. हे बघ काय केलं बघ.
सीटबेल्ट लागले वाटतं. बघ तुझी ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग मुळे घाबरले सगळे तुझ्या.
बोल तू.
बाईकवाला असं कचकन आपटला असतं विकी.
अरे तो तिकडून आला, बघितला नाही त्याला मी.
झालं, बघितलं नाही.
अरे पण तू लेफ्टला दाबलीस ना.
आता?
आता हा.
अरे आता पाठी बघून ना, तिथे बघून दाबली मी.
लेफ्टला बाईक वाला आहे.
हो, बघितलं. सोप घेत नाही आम्ही, सोपचा बंडल घेतो.
रे तुला एनिवे कट करावा लागेल.
पहिल्या माळ्यापासून कुठल्या फ्लोर आहे ना त्या फ्लोरच्या सगळ्या आयटमला देतो.
जवळ अमय सोपवाला आहे, नवीन नाव सोपवाला.
सोबला अमय.
सोपवाला आम्ही बाबा.
सगळा कंटेंट अमयवर.
आणि बघत असतो कोण.
फुल ऍक्शन बघायला लागतो.
आतापर्यंत एवढे दिवस गेला, एक सोप दिली नाही मला. माझ्या समोरून हाय विकी, हाय अमय, अरे सोप दे, घेतलेली एवढी डब्बा डब्बा घेतो.
उद्या उद्या पक्का, उद्या पक्का.
अरे माळा माळा.
खेळतात
What is this Amay? What is this? काय ऐकतोय मी?
काय जण गणपतीला मेसेज पाठवतो तुला.
अमयचा विषय खोल आहे.
स्वप्नील आता बाहेर कॉन्टेंट बनवतोय इथे. बदल्या बदल्या बाहेर कॉन्टेंट बनवतोय.
अरे अमयकडे क्रेडिटचं कार्ड आहे.
अरे अमय, हे तुझ्या एका विषयाने भावाचे लाईक हे वाढले तर सबस्क्राईब वाढतील ना.
अमयचा विषय लय हवाल आहे. अरे अमयचे गर्लफ्रेंड बिलफ्रेंड बघतील, 10-12 असतील त्या.
आता मग अमय अमय जर हा व्हिडिओ त्या माणसापर्यंत पोहोचला तर
हे युट्यूबला
हा मग काय करशील?
तू काय करणार? बोल बोल बोल.
हा बोल बोल, काय करशील?
जर या व्हिडिओ बघून, हा व्हिडिओ बघून जर अमयच्या माणसाने अमयवर बोलणं चालू केलं तर अमय 10,000
अरे हो,
लाईफ मग
रुपये, 10,000 रुपये देणार अमय स्वप्नीलला डोनेशन.
हे 10 नाही 14, म्हणजे आपले 2 कमी येतील ना.
14,000, 14,000.
ब्लू लेबल 2 येतील.
माणसाला मेसेज यायला पाहिजे आपण.
मग बघायला पाहिजे ना माणसाने.
जाणार जाणार तू.
तुला टॅग कर.
अमय पाटील.
तुझं नाव सांग, हे तुझं नाव सांग, आम्ही सगळे लाईक करतो तिला.
सगळे लाईक करतो.
मी डायरेक्ट टॅग करतो तिला व्हिडिओवर.
अमय जर बोलला तर
एकवी मला डेट ऑफ बर्थ माहिती आहे.
कोण काय करतोय बघ ना निखिल. हात लावून मारे घंटे लागला, घंटा आयटम केलाय ना.
अरे भाई कडक ऐका.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
चप्पल घालू.
कसं कसं घेशील माहितीये काय? पण म्हणजे हे ह्याच्यावरती नको घेऊ, म्हणजे हे ह्याच्या खाली लाव.
हो भाई.
2 3 गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
दे, दे, दे. असं पकडशील जमेल.
प्लास्टिक खेचू नको.
प्लास्टिक नको खेचू नको. गणपती बाप्पा मंगल
मोरया.
प्लास्टिक हे करे पुढे.
मूर्ती.
मोरया
चप्पल गाडी टाक माझी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1 2 3 4. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती.
आले म्हणून आवाज नाही येते. आहो नाही तर म्हणून आवाज नाही येते.
गणपती जरा आवाज चांगला येतो, बघू शकतो.
ऐक तरी, आहो नाही आले म्हणून आवाज नाही येत इकडनं. जोरात जोरात. मोरया मंगल मूर्ती. 1 2 3 4. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. गणपती आले आणि रेडी. आरती पहिली.
काढ पिशवी आता.
लागते की नाही आज? लागली.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
त्याला काय दागिने नाही घातले गणपतीला?
नाही, आता घालणार उद्या उद्या. ए, शिवन्या.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. उंदीर मामा की
जय. खाण्यापिण्याची
सोय, शिवन्याची सोय.
बेडवर ठेव, बेडवर ठेव.
आमचा उंदीर मामा बघा. उंदीर मामा, उंदीर मामा, उंदीर मामा.
बाप्पा मोरया रे.
रोहन डान्स दाखवताना.
हे बघ काय. कोण आलं बाप्पा? बाप्पा.
रोहन आपला डान्स दाखवताना गणपतीचा.
कोण आलं बापू? हा बघ, जवळ जा. हात हात लावते का बघ, हात लावला बघ.
शॉक झाले शॉक.
बाबू काय आहे बघ.
बोलते, माझ्यासारखं अजून एक कोण आलंय?
कोण आहे बापू? कोण आहे?
एवढाच छोटा आहे.
आपले बसलेत.
भाई बहुतेक येणार आहे पहिल्या 1 तारखेला.
या जागी.
मी पहिल्या दिवशी, सॉरी, हे वर.